इचलकरंजीतील भगतसिंग बागेच्या भिंतीलगत झालेल्या अज्ञात इस्माच्या खून प्रकरणात अटक करण्यात आलेले संशयित आरोपी अनिल मासाळ आणि सुशांत हजारे उर्फ रजपूत यांना इचलकरंजी येथील अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीशांनी निर्दोष मुक्तता दिली आहे. संशयितांच्या वतीने ॲडव्होकेट सचिन यशवंतराव माने यांनी काम पाहिले. या प्रकरणात नऊ मे दोन हजार सोळा रोजी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात खुनाची फिर्याद नोंदवली गेली होती. पोलिसांनी अनिल मासाळ आणि सुशांत हजारे यांना अटक केली होती. आरोपानुसार मृत उमेश बादवडगी याच्याशी झालेल्या वादातून या दोघांनी त्याचा लाकडी दांडक्याने आणि लोखंडी पाईपने मारहाण करत खून केल्याचे नमूद करण्यात आले होते. तथापि खटल्याच्या सुनावणीत आरोपींच्या वतीने काम पाहणारे ॲडव्होकेट सचिन माने यांनी तपासातील त्रुटी, साक्षीदारांची विसंगती आणि स्पष्ट पुराव्याच्या अभावावर जोर दिला. न्यायालयाने हा युक्तिवाद ग्राह्य धरून आरोपींची निर्दोष मुक्तता केली. न्यायाधीशांनी स्पष्ट केले की सरकारी पक्ष आरोपीविरुद्ध ठोस पुरावे सादर करण्यास अपयशी ठरला. अनिल मासाळ आणि सुशांत हजारे यांची निर्दोष मुक्तता केल्यामुळे त्यांच्या कुटुंबियांनी समाधान व्यक्त केले आहे.